शेतकऱ्यांची कर्जमाफी जाहीर, त्यासोबतच शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करू, त्यासोबत तुमच्या बैठकीला सुद्धा निमंत्रण येत आहे. शेतकऱ्यांची ताकद काय सरकारला कळत आहे, कारण आता अठ्ठावीस ऑक्टोबरला म्हणजे उद्या आंदोलनाची दिशा हे संपूर्ण पूर्ण झाली असून सव्वीस तारखेलाच महसूल मंत्र्याचा बच्चू कडू यांना फोन आला की बैठकीस या. पण आता ही लढाई आरपारची आहे, लढाई शेतकऱ्यांच्या कष्टाची आहे. श हे लढाई शेतकऱ्यांनी हाडाची काडं करून रक्ताचं पाणी करून पिकवलेल्या पिकाची आहे. हे लढाई ह्या मातीची आहे. हे लढाई हे शेतकऱ्यांना मिळत न असलेल्या भावाची आहे. हे लढाई सरकारने राबवलेल्या शेतकरी विरोधी धोरणाविषयी आहे. हे लढाई शेतकऱ्यांची आहे. ही लढाई हे शेतकऱ्यांची इतिहासातील नवीन लढाई. या लढाईमध्ये फक्त ज्या पोरांनी आपल्या नेत्याला बाप मानले आहे तोच फक्त पोरगा या लढाईमध्ये येऊ शकत नाही, कारण गावागावात शहरा शहरामध्ये अनेक नेते नेत्यांना बाप मानणारी औलाद ही शेतकऱ्यांची आहे. त्यामुळे आता जो फक्त हाडाची काडं करून रक्ताची पाणी करून पिकवलेला शेतकरी आहे, ज्या शेतकरी कष्ट करतो, घाम गाळतो, दिवसभर राब राब राबतो, त्या शेतकऱ्यांना आता या आंदोलनात सहभागी व्हावं. इतिहासामध्ये नवा विक्रम घडवण्याची नवी ओढ, ही नवी दिशा व नवा संकल्प घेऊन आता अठ्ठावीस ऑक्टोबरला सर्व शेतकऱ्यांनी नागपूर येथे या, कारण आंदोलनाची दिशा आणि वेळ ठरताच आता सरकारकडून बैठकीला निमंत्रण आणि फोन यायला सुरुवात झालेली आहे. आज जेव्हा आंदोलनाला सुरुवात होईल येत्या चोवीस तासामध्येच, तेव्हा देखील मोठा आक्रोश मोर्चा, एल्गार मोर्चा आता निघणार आहे आणि सरकारला माहीत होईल की शेतकऱ्यांनी शेतकरी जेव्हा जमिनीमध्ये आठ ते नऊ इंच नांगर दाबू शकतो तर आंदोलनात सहभागी झाला तर सरकारसुद्धा हलवू शकतो. सरकारला हलवण्याची ताकद फक्त या कष्टकरी घामगारी आपल्या शेतकऱ्याची आहे. त्यामुळे आता घरी न बसता आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी कर्जमाफी असो किंवा आपण पिकवलेल्या मालाला हमीभाव असो किंवा याने एम एस पीवर वीस टक्के अनुदान देऊ, त्यासोबत घोषणाचा पाऊस केला की बारा पासून ते पंधरा हजारापर्यंत शेतकरी सन्मान निधी योजनेमध्ये तीन हजार रुपयाची वाढ करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा करू, शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर कर्जाचा बोजा राहणार नाही. आमचे सरकार येताच सत्ता येऊन एक वर्ष झाली पण शेतकऱ्यांचा सातबारा जशान तसा आहे, पण शेतकऱ्यांच्या शेतातील पीक ह्या अतिवृष्टीच्या पाण्यामध्ये <coughs> वाहून गेलेला आहे. त्यामुळे आता ही लढाई मोठी आहे, हे इतिहासातील सर्वात मोठी लढाई ठरणार आहे आणि या जोपर्यंत कर्जमाफी होणार नाही तोपर्यंत आता माघार घ्यायची नाही. सरकार आता बॅकफुटवर यायला तयार झालेलं आहे, कारण इकडं आंदोलन सुरू व्हायच्या अगोदरच निमंत्रण यायला सुरू झालं आहे. त्यामुळे आता कर्जमाफी काही क्षणातच, काही दिवसातच, काही तासातच आपल्याला मिळणार आहे. त्यासोबतच आपल्या मालाला जो काय हमीभाव असो, जो काय कष्टाचे दाम मिळवण्याची योग्य वेळ ही आहे. त्यामुळे घरी न बसता सर्व शेतकरी बांधवांनी मोठ्या संख्येने मी येतो तुम्ही या, या नागपूरमध्ये न या एल्गार मोर्चामध्ये सरकारला दाखवून देऊ का वावरामध्ये सुद्धा आपण आठ इंच नांगर दाबू शकतो, तर तोच नांगर जर सरकारवर चालवला तर किती मोठं नुकसान हे सरकारचं होऊ शकते. आता उद्या मोर्चा आहे, उद्या मोर्चाला सर्व शेत शेतकऱ्यांनी गाड्या घेऊन, घोड्या घेऊन, ट्रॅक्टर घेऊन उपस्थित व्हावे आणि आपली लढाई ही अंतिम लढाई आहे. या लढाईला यश घेतल्याशिवाय आता घरी माघार नाही. मित्रांनो, असेच नवनवीन यूट्यूबवर यूट्यूब व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.